नवीन वर्षाची सुरुवात झाली की पहिला सण कोणता तर संक्रांत. बाजरीची गरम भाकरी, लोण्याचा गोळा आणि त्यावर रसरसलेली भोगीची भाजी. आले ना तोंडाला पाणी? आज आपण पारंपरिक चव जपत चमचमीत अशी भोगीची भाजी बनवणार आहोत. तुम्हाला माहिती आहे का, ही भाजी म्हणजे व्हिटॅमिन्सचा खजिना आहे. कमी तेलात आणि भाज्यांचा क्रंच टिकवून कशी बनवायची हे आजचं आपलं वैशिष्ट्य आहे. नमस्कार, Kalyani's Recipe Hubमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असं बघायला गेलं तर भोगीची भाजी म्हणजे निसर्गाचा खजिनाच. मी इथे वापरणार आहे 2 बारीक चिरलेली वांगी, एक मीडियम साईजचा बटाटा बारीक चिरलेला आहे, 1/4 कप वाटाणा, वाटाण्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, 1/4 कप पावटा किंवा वरणा, 1/4 कप इथे मी घेवडा घेतलेला आहे, बीन्स आणि एक मोठे गाजर चिरलेले आहे. चला आता मसाल्याला लागणारे साहित्य बघूया. 1/4 कप भाजलेले शेंगदाणे, 2 मोठे चमचा तीळ, थोडेसे खोबरे याचे मी काप करून घेतलेले आहेत, आले, लसूण, कोथिंबीर आणि बारीक चिरलेला कांदा. काही जण कांदा वापरतात, काही जण वापरत नाहीत, तुम्ही स्किप करू शकता. आपल्याला आता सर्व मसाला भाजून घ्यायचा आहे. माझ्याकडे शेंगदाणे भाजलेले होते त्यामुळे बाकीचे साहित्य मी भाजून घेणार आहे. भोगीच्या भाजीमध्ये तिळाचं महत्त्व खूप आहे, कारण ते शरीराला ऊब देतात. पण आपण तीळ फक्त वरून न टाकता मसाल्यातसुद्धा वाटून घालणार आहे. मसाले अगदी छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत, कारण त्यामुळेच भाजीला खमंगपणा येतो. तुम्ही इथे बघू शकता. थोडेसे तेल वापरून आपल्याला आता कांदा भाजून घ्यायचा आहे. अगदी लाल रंग येऊपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. काही जण काय करतात, कांदा वापरत नाहीत, पण कांदा वापरल्यामुळे भाजी कोरडी होत नाही. मसाला बारीक करत असताना आपल्याला यामध्ये लसूण, आले आणि कोथिंबीर वापरायची आहे. हा सर्व मसाला आता आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. सुरुवातीला पाणी न घालता बारीक करून घ्यायचं. लागेल तसं थोडं थोडं पाणी तुम्ही ॲड करू शकता. एकदम बारीक पेस्ट करायची आहे.
अशी बारीक पेस्ट आपल्याला लागणार आहे. चला आता मसाला तयार झाला, भाजीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेलामध्ये सगळ्या भाज्या एकदम खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. बटाटा आणि वांगी पटकन शिजतात, त्यामुळे ते आपल्याला नंतर घालायचे आहेत. या सर्व भाज्यांचं मिश्रण म्हणजे आरोग्यासाठी एक इम्युनिटी बूस्टरच असते. या भाज्यांमध्ये खूप विटॅमिन्स असतात. अगदी काळे डाग पडूपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. या भाज्यांमध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या घालू शकता. हरभऱ्याची भाजी, लहान बोरं घालू शकता. मला आता मिळाले नाहीत त्यामुळे मी वापरले नाहीत. चला आता मसाला भाजून घेऊया. मसाला अगदी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. छान तेल सुटले की आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा धनेपूड, इथे मी 2 मोठे चमचे घरची चटणी वापरली आहे. अगदी थोडासा गरम मसाला. छान मिक्स करून घ्यायचे आहे.
मसाला छान भाजला की त्याच्यामध्ये आपल्याला सर्व भाज्या घालायच्या आहेत. सर्व भाज्यांना मसाला लागला की त्याच्यामध्ये आपल्याला पाणी वापरायचे आहे. मी ते 1 वाटी पाणी वापरले आहे. तुम्हाला ग्रेव्ही कशी हवी आहे त्याच्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त वापरू शकता. असेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मला आणखी कोणती रेसिपी हवी असेल तर ती नक्की मला कमेंटमध्ये सांगा. भाज्या अर्ध्यावर शिजल्या की त्याच्यामध्ये वांगी आणि चिरलेला बटाटा घालायचा आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आहे. चला, आपली भाजी तयार आहे. आता 10 मिनिटे याला झाकून ठेवायचे आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान तेल सुटले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ग्रेव्ही घट्ट किंवा पातळ करू शकता. मला थोडी मीडियम लागते त्यामुळे मी मीडियम ठेवली आहे. वरून थोडेसे तीळ आणि कोथिंबीरीने सजवायचे आहे. तुम्ही तुमच्या घरी भोगीची भाजी कशी बनवता हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.